आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
वाघोली परिसरात गंभीर गुन्ह्यांमध्ये जामिनावर असलेल्या आरोपींकडून मोठ्या प्रमाणावर पिस्तूल आणि जिवंत काडतुसे जप्त करण्याची धडाकेबाज कारवाई गुन्हे शाखा युनिट 6ने केली आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण 4 देशी बनावटीच्या पिस्तुलासह 5 जिवंत काडतुसे हस्तगत केली असून जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत सुमारे 1,62,000 रुपये आहे. या घटनेची माहिती अशी की दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी वाघोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हे शाखा युनिट 6चे पथक गस्त घालत असताना पोलीस अंमलदार नितीन धाडगे आणि निर्णय लांडे यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार अभिलेखावरील आरोपी सूरज उर्फ नन्या संतोष मोरे व 19 वर्षे, राहणार सुमंगल हाईट्स, गुलमोहर पार्क, बकोरी फाटा, वाघोली आणि ओमकार अरुण नादवडेकर व 19 वर्षे, राहणार सदर हे भावडी रोडवरील भैरवनाथ तळ्याजवळील मोकळ्या जागेत शस्त्रासह असल्याची खात्री झाली. पोलिसांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतले असता त्यांच्या ताब्यातून एक गावठी पिस्तूल व एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. याप्रकरणी वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला. तपासादरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे व त्यांच्या पथकाने अटक आरोपींची कसून चौकशी केली असता या गुन्ह्यात आणखी दोन साथीदारांचा सहभाग उघड झाला. त्यानुसार पोलिसांनी जगदीश उर्फ जॅक्स शंकर दोडमनी वय 24 वर्षे, राहणार पांडुलमाण वस्ती येरुडा आणि स्वयं उर्फ अण्णा विजय सुर्वे वय 19 वर्षे, राहणार पांडुलमाण वस्ती येरुडा यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून आणखी तीन गावठी पिस्तुले आणि चार जिवंत काडतुसे हस्तगत केली. जप्त केलेल्या मुद्देमालामध्ये एकूण चार देशी बनावटीचे लोखंडी पिस्तुले आणि पाच जिवंत काडतुसे असून त्याची किंमत 1,62,000 रुपये इतकी आहे. दरम्यान सर्व अटक आरोपींविरुद्ध यापूर्वीही खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, मारामारी आणि शस्त्र बाळगणे अशा गंभीर स्वरूपाचे गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल असल्याचे पोलिसांनी सांगितले. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्र मुळीक, गुन्हे शाखा युनिट 6चे पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 6 कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे, पोलीस अंमलदार सारंग दळे, बाळासाहेब सकटे, प्रशांत कापुरे, निलेश साळवे, गिरीश नाणेकर, कानिफनाथ कारखेले, नितीन मुंडे, सुहास तांबेकर, निर्णय लांडे, ऋषिकेश ताकवणे, नितीन धाडगे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, बाळासाहेब तनपुरे, महिला पोलीस अंमलदार नेहा तापकीर, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांधळे, सोनाली नरवडे यांनी केली आहे.